शुभविवाह या मालिकेच्या 11 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये रागिणी आकाशच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते आणि ती सांगत असते, म्हणजे ती लगेचच भूमीला सांगत असते की तू शंकरशणची बाजूच घेणार ना, कसं आहे ना, तू त्याच्या प्रेमात आहेस ना. यावरती आकाश म्हणतो, आत्या तू असं काही बोलू नको, माझ्या मनामध्ये ही गोष्ट तिळमात्र नव्हती. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, मला असं म्हणायचं पण नव्हतं, माझ्या असं मनात पण नव्हतं, पण भूमी तुला जर का संकर्षण निर्दोष वाटत आहे ना तर तू त्याला लवकरात लवकर पुरावा दे. यावरती भूमी म्हणते, हो मी देईन पुरावा, कारण मला 100% खात्री आहे की संकर्षण निर्दोष आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणायला लागतो, वा काय गंमत आहे ना, म्हणजे खरं सांगायचं तर हा विश्वास तुला आता माझ्याबद्दल असायचा भूमी, तुला प्रत्येक वेळेला वाटायचं की मी निर्दोष आहे, आज तुला हा विश्वास शंकरशणबद्दल वाटतोय, मला खरंच या सगळ्याचं आश्चर्य वाटते. पण ठीक आहे, तुला जर का सिद्ध करायचं आहे की संकर्षण निर्दोष आहे तर तू सिद्ध करू शकतेस आणि त्यासाठी आता तुझ्याकडे वेळसुद्धा आहे. हे तोपर्यंत चालू असताना इकडे आता सांगत असतो, म्हणजे वरुण हा मुद्दामच शंकरशणचे कान भरत असतो आणि तो शंकरशणला सांगत असतो, खरं सांगू का संकर्षण, तर तुला या सगळ्यामध्ये आता अडकवण्यासाठी हा प्रयत्न आकाश महाजन यांनीच केला असेल का? आणि तू कशाला इतका विचार करतोयस? इतक्या छोट्याशा केसमध्ये तुझ्या करिअरमध्ये एखादा गेला माणूस तर काय फरक पडतो? यावरती संकर्षण म्हणतो, नाही, असं होऊन चालणार नाही आहे, माझ्यामुळे कोणत्याही माणसाच्या जीवाला धोका झालेला मला चालणार नाही. तोपर्यंत इकडे आता जे छोटं हॉस्पिटल असतं, ज्या छोट्या हॉस्पिटलमध्ये आधी त्या माणसाला शिफ्ट करण्यात आलेलं असतं, त्या छोट्या हॉस्पिटलचे डॉक्टर यांच्या कनपट्टीवरती बंदूक ठेवून दीपकने त्यांना आता फोन लावायला सांगितलेला असतो. मघाशी जेव्हा फोन लावलेला असतो तेव्हा फोन स्विच ऑफ असतो, पण त्यानंतर शंकरशणने फोन चार्जिंगला लावलेला असतो आणि मग चार्जिंगला लावल्यावरती मग तोपर्यंत आता पुन्हा एकदा कॉल येतो आणि यावरती ते सांगायला लागतात, हॅलो, मी डॉक्टर बोलतोय, तुमच्या बाजूला माझं छोटंसं जेस क्लिनिक आहे ना, तिथून मी डॉक्टर बोलतोय, मला तुम्हाला एक गोष्ट सस्पिशियस सांगायची आहे. त्यावरती आता संकर्षण म्हणतो, सस्पिशियस गोष्ट आणि ती कसली? यावरती ते सांगायला लागतात, खरं सांगायचं तर ना त्या पेशंटला कोलतेचं ऐकलं ना आणि मला खूप वाईट वाटलं. कोलतेबद्दल जे काही सगळं ऐकलेलं आहे ना त्यामुळे आता इकडे तुम्हाला ते सांगावं असं मला वाटलं. मुळातच कोलते आधी माझ्याकडे आला होता. ज्या वेळेला कोलते माझ्याकडे आला होता तेव्हा त्याची कंडिशन ठीक होती, पण तरीसुद्धा आता इकडे आकाश महाजन यांनी त्याला तुमच्या हॉस्पिटलमध्ये हलवण्याचं खूप खूप हे केलं, म्हणजे फोर्स केला आणि म्हणून तुमच्या हॉस्पिटलमध्ये त्याला हलवण्यात आलं. काय कारण होतं माहीत नाही, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला जर का या गोष्टीचा फायदा झाला तर कदाचित कदाचित मी तुमची मदत करू शकलो म्हणून तुम्हाला कॉल केला. असं म्हटल्यावरती वरुण विचारतो, काय झालं? संकर्षण सांगतो की असं असं घडलं, पण आकाशने त्याला तिकडे का जाणीवपूर्वक का शिफ्ट केलं असेल? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, बघितलंस, मी तुला तेच सांगतोय, कारण हा कोलते हा एक सर्वसामान्य माणूस होता. जर कोलते हा सर्वसामान्य माणूस होता तर सर्वसामान्य माणूस असताना त्याच्या पाठीशी इतकं पाठबळ कसं आलं की इतकं सगळं तो काउन्सिलिंगकडे जाऊन तुमची जी चौकशी करायला लावतोय, हे सगळं कसं काय आलं? तू मला सांग, ह्या कोलतेला मुद्दामच आकाशनेच हे सगळं करण्यासाठी त्या मिसेस कोलतेंना भडकवलं नसेल कशावरून? यावरती संकर्षण म्हणतो, नाही नाही, आकाश बाकी कसाही असू दे, पण या बाबतीत मला नाही वाटत की तो हे असं काही करेल. यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, अरे असं काय करतोयस तू? त्याची बायको त्याच्याकडून हिरावून घेतलेली आहेस. त्याची बायको जर का तू हिरावून घेतलेली आहेस तर तो या सगळ्यामध्ये तुझ्यावरती राग काढण्यासाठी त्याला जे करता येईल ते सगळं करण्याचा प्रयत्न करणारच ना. आणि म्हणूनच म्हणूनच मी तुला जे काही सांगतोय ना ती गोष्ट ऐक. काहीही झालं तरीसुद्धा तो आकाशनेच केलेला आहे, तू या गोष्टीवरती विश्वास ठेव. पण संकर्षण अजूनही आकाशने हे केलं असेल हे मानायला तयार नसतो. इकडे आता पौर्णिमा सांगत असते, आई तुम्ही तर भलत्याच चालू निघालात. म्हणजे तुम्ही काय केलं तर तुम्ही एक ब्लँक चेक घेतलात आणि या ब्लँक चेकवरती आता इकडे तुम्ही तुमचं नाव टाकणार ना, तुम्ही तुमचं नाव टाकून तुम्ही आता त्याच्यामध्ये जी अमाऊंट आहे ती तुम्ही घेणार ना. आई तुम्हाला मी चांगलं ओळखते, तुम्ही तर एकदम ग्रेट आहात. यावरती रागिणी सांगायला लागते, हो ग, पण त्याच वेळेला नेमकी ती भूमी कडमडली ना तिकडे, भूमी कडमडली आणि तिने ते पाहिलेलं आहे, भूमीने हे पाहिलेलं आहे, त्यामुळे कदाचित ती काहीतरी उद्योग करू शकते. यावरती पौर्णिमा म्हणते, पण झालं ना, आता काय करायचं आहे? ती कसले उद्योग करू शकत नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा आता इकडे तुमच्याकडे सही आहे, हातात ब्लँक चेक आहे. रागिणी म्हणते, मग काय, आता माझं कोणीच काही वाकडं करू शकत नाही आहे. पण या सगळ्यामध्ये वाकडं करण्यासाठी आलेली आहे ती म्हणजे भूमी. भूमी हे सगळं ऐकते आणि का तुमचे चेहरे आता पांढरे फटक पडलेले आहेत असं विचारायला लागते. काय चोरी पकडली गेली का तुमची? मी मगाशीच बघितलं होतं की तुम्ही एका ब्लँक चेकवरती सही घेतलेली होती आणि तो ब्लँक चेक कुठे आहे असं म्हणत ती तो ब्लँक चेक काढून घेते. ज्या वेळेला तो ब्लँक चेक ती काढून घेते आणि त्याच वेळेला आता इकडे रागिणी म्हणते, ए दे इकडे तो. यावरती मग आता ती सांगते, नाही नाही, हा ब्लँक कसा ठेवायचा, याच्यावरती नाव टाकलं पाहिजे ना, असं ती म्हणायला लागते. पण हे सगळं होत असताना पौर्णिमा म्हणते, ए तुझं नाव ह्याच्यावर टाकून काय करणार आहेस तू? यावरती आता इकडे रागिणी म्हणते, भूमी भूमी तो चेक दे इकडे, त्याच्यावरती आता इकडे तुझं नाव टाकू नकोस. भूमी म्हणते, याच्यावरती ना माझं नाव टाकणार आहे ना याच्यावरती तुमचं नाव असणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता याच्यावरती नाव जे काही येणार आहे ना ते नाव येणार आहे मिसेस कोलतेंचं.
म्हणजे आकाशने त्यांच्यासाठी हा चेक दिला होता ना, मग जर का आकाशने त्यांच्यासाठी हा चेक दिला होता तर त्यांचंच नाव याच्यावरती येणं गरजेचं आहे ना, असं म्हणत भूमी ताबडतोब ताबडतोब भूमी त्याच्यावरती मिसेस कोलते असं नाव टाकून देते आणि रागिणीचा डाव इथेच फ्लॉप होतो. रागिणी पूर्णपणे याच्यामध्ये गडबडते. भूमी थांब, भूमी थांब, भूमी काय करतेस असं म्हणत ती तो चेक फाडण्याचा किंवा चेक आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत भूमीने तिचा हात गच्च पकडून ठेवलेला असतो आणि खबरदार आत्या, जर हलण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. काही झालं तरीसुद्धा हा कोलतेंच्या नावावरचा जो चेक तो कोलतेंनाच मिळणार. तुम्ही कितीही आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा हा चेक तुम्हाला मिळणार नाही आहे. आणि मुळातच रागिणी चिडते, रागिणी चिडते आणि ती सांगायला लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी इथे तुझा काय संबंध आहे, कशाला तू सारखी सारखी इकडे येते आहेस, तुझं इथे कामच काय आहे? त्यावरती भूमी म्हणते, असं कसं, काही झालं तरी ही प्रॉपर्टी माझी आहे, ही प्रॉपर्टी माझ्या नवऱ्याची आहे आणि माझ्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीवरती माझा मुलीचा अधिकार आहे आणि माझ्या मुलीचा अधिकार असताना हा अधिकार मी कुणालाही घेऊ देणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी माझ्या मुलीचा अधिकार तुमच्यापासून हिरावून घेणार, लक्षात ठेवा. असं म्हटल्यावरती रागिणीच्या इथून ती निघून जाते आणि आता तो चेक काही झालं तरी दिलेला गेलेला असतो आणि म्हणजे त्याच्यावरती कोलतेचं नाव लिहिलेलं असतं आणि त्यामुळे आता इकडे पूर्णपणे रागिणी गडबडते आणि तिचा डाव तिच्याच घशामध्ये आता जानकीने इकडे भूमीने उलटवलेला असतो. भूमीने हा डाव उलटवल्यावरती पौर्णिमा म्हणते, आई हिची तर मजल जरा जास्तच वाढलेली आहे. त्यावरती रागिणी म्हणते, चिंता करू नको, काही झालं तरीसुद्धा हिला या सगळ्यामध्ये धडा कसा शिकवायचा ही गोष्ट मला चांगली माहिती आहे. असं म्हणत चिडलेली रागिणी आता इकडे विचार करायला लागते की काही झालं तरी मी ह्या भूमीला सोडणार नाही. भूमी तिकडून निघून जाते आणि ती सांगायला लागते, जा आकाशला जे काही सांगायचं ते सांगा, आकाशला सांगायचं ते सांगा. काय सांगाल की मी कोलतेंच्या नावावरती आता हे केलंय म्हणून, तर ठीक आहे, ते कोलतेंच्याच नावावरती होती ना, म्हणजे जे काही चेक होता तो कोलतेंचाच होता, मग मी काय केलंय, मी तर फक्त तेवढंच करून दिलेलं आहे, मी त्यांच्या नावावरती ते केलेलं आहे. आकाशला सांगायला सांगू जा. इकडे चिडलेली रागिणी भूमीच्या अंगावरती धावून जाते, पण भूमी तिकडून निघून गेलेली आहे. इकडे तोपर्यंत वरुण सांगत असतो, तू साधेपणावरती जाऊ नकोस, जे काही आता आकाशने केलंय ना त्या गोष्टी तुला विसरून चालणार नाहीयेत. आकाशने तुला तुला पूर्णपणे बर्बाद करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. तुला समजत नाहीये का की या सगळ्यामध्ये आकाश तुला बर्बाद करायलाच टपलेला आहे. अरे मग बघ ना, डॉक्टरांनी तुला फोन करून जे काही सांगितलं ना त्या गोष्टी तितक्याच खऱ्या आहेत जितक्या गोष्टी आता इकडे मी तुला सांगतोय ते खरं आहे. म्हणजे भूमीने इकडे येणं हे त्याला पटलेलं नसणार आहे. तुला समजतंय का? तू भूमीला त्याच्यापासून हिरावून घेतलंस म्हणून कदाचित त्याने हे सगळं केलेलं आहे. तू जरा विचार कर आणि या आकाशला बंदोबस्त कर. त्याने तुला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. काय माहिती अजून पुढे तो काही करू शकतो. यावरती संकर्षण म्हणतो, मी एकंदर आकाशला ओळखतो. हा म्हणजे माणूस म्हणून तो खूप चांगला आहे. त्याच्याकडून काय चूक झालेली आहे हे तर मला माहिती आहे. त्याची शिक्षा मी त्याला दिली, पण म्हणून म्हणून तो माणूस म्हणून बेकार आहे असं मी नाही म्हणू शकत. मला अजूनही असा विश्वास वाटतोय की त्याने खरंच खरंच माझ्याविरुद्ध असं काही केलेलं आहे हे असं मला वाटतच नाही आहे. असं म्हणत तो आता आपल्या मतावरती ठाम असतो आणि त्याच वेळेला तो सांगत असतो, म्हणजे आता इकडे वरुण सांगत असतो, हे बघ त्याची पूर्ण फॅमिली या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, रागिणी आत्यांपासून सगळं, कारण मी बघून आलेलो आहे. रागिणी आत्यासुद्धा या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेत आकाशची मदत करण्यासाठी. म्हणजे त्यांचा असा डाव असणार की तुला आता जेलमध्ये पाठवलं किंवा तू जेलमध्ये गेलास की त्यांना आता भूमीला त्यांच्याकडे नेता येईल. चार चौघामध्ये त्यांची बदनामीच करण्यात आलेली आहे. चार चौघात त्यांची बदनामी करून तू आता इकडे घेऊन आलेला आहेस म्हणजे भूमीला, आणि त्यामुळे याचा बदला घेण्यासाठी त्यांनी तुझ्याकडून चार चौघातच बदला घेण्याचं ठरवलेलं असेल. त्यामुळे काही झालं तरी तुला सावध राहायला पाहिजे. ती पूर्ण फॅमिली या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. तू त्यांच्यावरती विश्वास ठेवून जर का असाच बसलास तर तुझ्या बाबतीत खूप चुकीचं काहीतरी घडू शकतं. एक विचार कर ना, ती कोलत्यांची बायको एकटी पडलेली असताना ती इतकं सगळं मोठं सगळं कसं करू शकते? त्यामुळे तुला आता समजून घ्यायला पाहिजे. असं म्हणत वरुण त्याला भडकवत असतो आणि त्याच वेळेला संकर्षण तिकडून तडक निघतो, कारण त्याला आता एक हे आलेला असतो, त्याला लेटर आलेलं असतं आणि त्या लेटरमध्ये आता इकडे ते लेटर पाहिल्यावरती त्या लेटरमध्ये चौकशीचे आदेश असतात आणि त्यावरती मग आता इकडे संकर्षणला विश्वासच बसतो की हे सगळं आकाशच करतोय का? कुठेतरी त्याच्या मनामध्ये सुद्धा खुट्ट व्हायला लागतं की काहीतरी गडबड आहे आणि त्याचसाठी तो आता पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट येण्याची वाट पाहत असतो. तो सांगतो पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट येऊ दे, मग त्यानंतर मला आता पुढचं काय आहे ते समजेल. असं म्हणत तो आता पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टची वाट पाहत असतो. पण इकडे तोपर्यंत भूमीने क्षितिजाला घेतलेलं असतं. क्षितिजा या सगळ्यामध्ये ज्या वेळेला भूमीच्या जवळ येते ती लगेचच शांत होते आणि त्यावरती मग आता ती सांगते, पिल्लू कशी आहेस तू, असं म्हणत आपल्या क्षितिजासोबत ती बोलत असते. आणि तोपर्यंत इकडे आता आकाशला फोन येतो. आकाशला फोन आल्यावरती आकाश फोनवरती बोलत असतो आणि त्यानंतर भूमी विचार करते, ह्या सगळ्यामागे रागिणी आत्यांनी मुद्दाम कारस्थान केलेलं आहे रागिणी आत्यांनी आता इकडे पूर्णपणे आकाशचे कान भडकवलेत, त्यामुळे मी काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आकाशच्या मनातून हा संशय काढून राहणार. मग आता भूमी आपल्या क्षितिजाला पाळण्यामध्ये झोपवते आणि त्यानंतर ती सांगायला लागते, मी लवकरात लवकर पुरावे देणार आहे. आकाश, तू अजिबात कुणावरतीही विश्वास ठेवू नकोस. मुळातच संकर्षण असं काही करेल यावरती माझा विश्वास नाही आहे आणि हे सगळं तुला भडकवण्याचं काम आता करण्यात आलेलं आहे. तू या सगळ्यामध्ये जरा तरी विचार कर आणि तू तुझ्या डोक्याने विचार कर. असं म्हणत असताना तिकडे आता रागिणी येते. रागिणी येते आणि ती सांगायला लागते, मग संकर्षणने हे सगळं केलेलं असताना तू त्याची बाजू घेण्याचं कारणच काय? यावरती भूमी म्हणते, मी कोणाची बाजू घेत नाही आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की संकर्षण या प्रकरणामध्ये निर्दोष आहे. असं म्हटल्यावरती मग आता रागिणी सांगायला लागते, पुरावा काय तुझ्याकडे? तुझ्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आहे. पुरावा नसताना तू आता या सगळ्यामध्ये असं बोलण्याचा का प्रयत्न करते आहेस? यावरती मग रागिणीला भूमी सांगायला लागते, मी पूर्णपणे पुराव्यानिशी बोलते आहे. काहीही झालं तरी पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यावरती सगळं सिद्ध होईलच ना. या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आता सगळं सिद्ध होणार आहे की की आता म्हणजे जे सगळं काही केलेलं आहे ते सगळं खोटं आहे आणि पोस्टमार्टम रिपोर्ट आले की सगळं सत्य समोर येईल. हे असं भूमी म्हणत असताना संकर्षण मागे येऊन उभा राहतो आणि संकर्षण उभा राहिल्यावरती मग आता तो म्हणायला लागतो, जर पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलले गेले नाही तर? भूमी म्हणते, म्हणजे काय? यावर ते संकर्षण म्हणतो, मुद्दाम हे सगळं घडवून आणण्यात आलेलं आहे आणि हे सगळं आकाश महाजन यांनी असूयेपोटी घडवून आणलेलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच हे पोस्टमॉर्टम रिपोर्टसुद्धा बदलले गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती आकाशला खूप मोठा धक्का बसतो. पोस्टमॉर्टम रिपोर्ट? आणि त्यावरती आता इकडे संकर्षण सांगायला लागतो, हो, हे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आता बदलायचं काम, हे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलायचं काम केलेलं आहे ते म्हणजे आकाश महाजन यांनी. आकाश म्हणतो, स्वतःच्या चुक्या लपवण्यासाठी माझ्यावरती नको हे करूस. असं म्हणत या दोघांच्यामध्ये आता बोलाचाली चालू असते. बोलाचालीचं रूपांतर भांडणात होत. दोघांच्यामधली भांडणं बघून आता इकडे रागिणीला खूप आनंद येत असतो. भूमीमध्ये येत असते, भूमी सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र आकाश काही ऐकत नाही, तो पेटून उठतो. दोघांच्यामधली हीच भांडणं रागिणीला हवी असतात आणि आता रागिणीच्या पापाचा घडा भरलेला आहे, कारण भूमी भूमी या सगळ्यामध्ये सिद्ध करणार आहे की रागिणीनेच आता कोलतेंना मारलंय, प्लॅन करून संकर्षणच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आणि प्लॅन करून त्याला मारलं. हे ज्या वेळेला भूमी आता सिद्ध करणार त्यावेळेला रागिणीचे धाबे दणाणणार आहेत. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये भूमी आकाश आणि संकर्षण यांना कशा प्रकारे कंट्रोल करणार, कशा प्रकारे त्यांच्यामध्ये भांडणं थांबवणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.